नाही नाही पॅट हा जर घालवणार असतील काढणार असतील तर मला वाटतं त्यांनी ईव्हीएम पण काढून टाकाव ना होऊ द्या ना बॅलेट पेपरवर मतदान दूध का दूध पाणी का पाणी लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर जाण्याची व्हीव्हीपॅट हे सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं होतं काढताय तुम्ही एक तर आधीच लोकांना ईव्हीएम वर शंका आहे आता त्या मतदार याद्यांवर शंका आहे मॅनिपुलेशनवर शंका आहे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण झाल्या आणि अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशन असं वागणं हे नक्कीच संशयास्पद आहे काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकी लोकसभेच्या पराभवानंतर जागा झालेल्या सरकारने जे काही सरकारी यंत्रणेचा वापर निवडणूक आयोगाच्या माध्यमात केला आणि निवडणूक आयोगाने जे म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं जे काम केलं ते लांछनास्पद आहे

एक तर त्यांनी जी प्रभाग रचना केली ती संशयास्पद आहे दोन हजार सतराची जर ठाण्याची प्रभाग रचना विचारात घेतली तर ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये त्यांनी कळवा मुंब्रा दिवा या तिन्ही प्रभागांच्या जागाच कमी केलेल्या आहेत लोकसंख्येच्या तुलनेने दोन हजार सतराच्या तुलनेत आपण जर विचार केला तर तिथे दोन ते तीन जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या त्या कमी करून त्या ठाणे शहरात आणल्या म्हणजे एका अर्थाने लोकांवरती तिथे नगरसेवक जास्त देण्याचं जे काम होतं ते कमी करून तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलाय आणि तीच एक प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम आत्ताच्या प्रशासनाने ठाणे महानगर पालिका प्रशासनाने केलंय म्हणजे न्याय मिळण्याच्या निवडणूक आणि आम्ही पत्र निवडणूक आयोगाला आधीच दिलेलं आहे की प्रभाग रचनामध्ये आपण लक्ष घाला इथे घरात बसून प्रभाग रचना करणारी माणसं आहेत एक वॉर्ड छप्पन हजाराचा एक वॉर्ड तीस हजाराचा सव्वीस हजाराचा फरक दोन वॉर्डामध्ये समान समान लोकसंख्येचे वॉर्ड असले पाहिजे असा साधारण अलिखित नियम आहे सर काल मुंबईचे दादर येथे मोठ्या प्रमाणात जैन सोबत आक्रमक झाला होता जो कबू जर खाण्याच्यावरती जे, जे महापालिकेने तंबू असतील किंवा तारखत लावले होते ते कुठेतरी ताडून मुसाडून लावलेले तसं पाहताय मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी जनभावना विचारण्या विचारत घ्यायला सरकार काय जनभावनेच्या बाबतीत विचार करतं मला काही कल्पना नाही म्हणजे काही आता था था थांग पत्ताच लागत नाही चला सर शिंदे आणि ठाकरे दोघेही जे आहेत दिल्ली दौऱ्यावर ते आहे कथा शिंदे जे आहे ते सहकुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे कुठेतरी गेल्या अनेक दिवसांपासून जे काही मंत्रालयाचे असतील आमदार मंत्री जे असतील ते त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू त्यांना असेल किंवा रायगडच्या पालकमंत्री बदल असेल तर बोललं जातं पंतप्रधान आता जर रायगडचे प्रधानमंत्री आपल्या रायगडचा पालकमंत्री जर पंतप्रधान ठरवणार असतील तर धन्यवाद अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पुन्हा भारतावर टॅरिफ वाढवलंय आठ दिवसांच्या आता ट्रम्प आणखी पंचवीस टक्के टॅरिसची वाढ केली भारतावर आता एकूण पन्नास टक्के व्यावसायिक कर झालाय म्हणजे मला कळत नाही ट्रम्प ज्या पद्धतीने वागतायत ही पद्धत कुठल्याही राष्ट्राध्यक्षांनी एखाद्या एखाद्या स्वायत्त राष्ट्राबद्दल घेणं चुकीचं आहे रशियाकडनं ऑइल जर स्वस्तात मिळत असेल तर घेणं काही पाप नाहीये आणि त्याच्यातनं जर देशाला फायदा होत असेल तर तेही चुकीचं नाही आहे आमचं राष्ट्र आम्ही कसं चालवावं आमच्या राष्ट्राने काय करावं हे ठरवण्याचा अधिकार ट्रम्प यांना कोणी दिला आहे मला हेच कळत नाही किंवा आपण जास्त आधी नव्हतो कोणाच्या तरी त्याचा फायदा ट्रम्प घेत आहे